नमस्कार मित्रांनो, P V K studio वनवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे महाराष्ट्र पोलीस भरती कधी होणार आहे, हा व्हिडिओ कोणत्याही चॅनेलवर अपलोड केला असेल माहीत नाही, पण आपल्या चॅनेलवर अपलोड होत आहे की महाराष्ट्राची दोन हजार एकोणीसची पोलीस भरती कधी होणार आहे. तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडंफार सांगणार आहे आणि ते जे काही सांगणार आहे ते पुराव्यांसोबत सांगणार आहे. मी स्वतःची काही गोष्ट सांगणार नाही, पुरावे घेऊन तुम्हाला मी सांगणार आहे की दोन हजार एकोणीसची पोलीस भरती नक्की होणार आहे की नाही होणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी प्रश्न विचारतो, कमेंट बॉक्समध्ये उत्तर नक्की कळवा की महा भारतातील एकोणतीसावे राज्य कोणते, भारतातील एकोणतीसावे राज्य कोणते, कमेंट बॉक्समध्ये उत्तर नक्की कळवा. तर व्हिडिओ चालू करण्याआधी नवीन व्ह्यूवर असाल तर आपण या चॅनलवर पोलीस भरती संबंधित व सरकारी जॉब रिलेटेड आपण माहिती सांगत असतो, तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला देखील क्लिक करा जर तुम्ही नवीन व्ह्यूवर असाल तर. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, मी तुम्हाला पहिलं थोडंफार एका मिनिटामध्ये तुम्हाला मागचं बॅकग्राऊंड सांगतो, कारण काही विद्यार्थ्यांनी मला असा प्रश्न विचारला होता की तुम्ही सर बोलला होता दोन हजार एकोणीसची पोलीस भरती मार्च महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये फॉर्म सुटतील, पण सुटले नाही. तर मित्रांनो, पहिलं तुम्ही तीन वर्षाचा बॅकग्राऊंड बघा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा या तीन वर्षाचं जर का तुम्ही पोलीस भरतीचं बॅकग्राऊंड बघितलं तर फॉर्म सुटलेले आहेत. पंधरा ते सतरा फेब्रुवारीच्या आतच तीन वर्षामध्ये फॉर्म सुटलेले आहेत. तर या वर्षी का सुटले नाही, तर या तीन वर्षामध्ये लोकसभा निवडणूक नव्हती ना कोणत्याही प्रकारची विधानसभा निवडणूक नव्हती. तर आता लोकसभा विधानसभा निवडणूक आहेत, त्यामुळे जर का पोलीस भरतीला जरा क्वेश्चन मार्क लागलेला आहे. पोलीस भरती होणार आहे. आता बघा मित्रांनो, पोलीस भरती कधी होणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. आता काही विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडला असेल की सर दोन हजार चौदामध्ये देखील लोकसभा निवडणूक होती, तर त्यावेळी कशी ब-, पोलीस भरती निघाली, तर यावर्षी देखील लोकसभा निवडणूक आहे, तर यावर्षी पोलीस भरती निघणार आहे की नाही निघणार आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दोन हजार चौदाची पोलीस भरतीचे जे पेपर होते, पेपर कधी झाले होते आणि त्या पेपराची मी तुम्हाला सुरुवातीला तारीख दाखवतो. बघा मित्रा मित्रांनो, औरंगाबाद शहर पोलीस दोन हजार चौदाची लेखी परीक्षा बघा सहा सात दोन हजार चौदा, म्हणजे जवळजवळ जुलै जून महिन्यामध्ये ही परीक्षा झाली होती. मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालय भरती, तारीख थोडी तुम्हाला पुसट दिसत असेल कॅमेऱ्याच्या क्वालिटी खराबमुळे. तर मित्रांनो, ही मी इंटरनेटवरून माहिती काढलेली होती. बघा, दोन हजार चौदाची लेखी परीक्षा अठरा सहा दोन हजार चौदा जून महिन्यामध्ये ही लेखी परीक्षा झाली होती. मित्रांनो, दोन हजार चौदा दे दोन हजार चौदा साली देखील लोकसभा निवडणुका होत्या, त्या टायमाला देखील दोन हजार चौदाची पोलीस भरती झाली. मित्रांनो, मुंबई शहर आयुक्तालय, मुंबई शहर आयुक्तालय बघा लेखी परीक्षा कधी झाली होती, एकोणतीस सात दोन हजार चौदा जुलै महिन्यामध्ये मित्रांनो दोन हजार चौदाची पेपर झाले होते. तर मित्रांनो, मला सांगायचा एवढाच मुद्दा आहे की बघा, दोन हजार चौदा साली देखील लोकसभा निवडणुका होत्या. एवढ्या लोकसभा निवडणुका असून देखील पोलीस भरती परीक्षा झाली होती. मग आता का होणार नाही? मे महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये परीक्षा होऊ शकते मित्रांनो. आणि तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, दोन हजार चौदा साली पहिल्यांदा फिजिकल होतं आणि नंतर लेखी होती. फिजिकल घेण्यामध्ये पोलिसांची नाकीनऊ येते, एवढ्या लोकांना हँडल करावं लागतं, एवढ्या उमेदवारांना हँडल करावं लागतं. एवढी नाकीनऊ असताना, एवढं किचकट प्रक्रिया असताना देखील लोकसभा निवडणुकीच्या काळानंतर ही भरती प्रक्रिया झाली होती. तर मित्रांनो, आता तर पहिली लेखी परीक्षा आहे, म्हणजे पोलिसांचा जो दोन हजार चौदा साली जो ताण होता, पोल पहिली फिजिकल घेणं नंतर लेखी घेणं, तो आता ताण कितीतरी पटीने तो ताण कमी झालेला आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसची जी पोलीस भरती प्रक्रिया आहे ही मे जून महिने होण्याची शक्यता मित्रांनो सांगता येत नाही, शंभर टक्के होऊ देखील शकते. कारण तुम्हाला विविध जिल्ह्यांचे पी डी एफ फाईल देखील आलेले होते, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रिक्त जागा आहेत, महासंचालकांनी अहवाल पाठवलेला आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुका संपल्या रे संपल्या, महाराष्ट्रातील जे तारीख आहे अठ्ठावीस एप्रिल शेवटची तारीख आहे, तर ती जेव्हा तारीख संपेल तेव्हा पटकन पोलीस भरती देखील होऊ शकते. तुम्हाला मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदाचं जर का आपण उदाहरण घेतलं, समजा समजा सांगतोय दोन हजार चौदाचं, समजा पुणे ग्रामीणमध्ये नव्वद जागा असतील तर नव्वद जागासाठी तीस हजार उमेदवार येत होते पोलीस भरतीसाठी. तर त्या टायमाला दोन हजार चौदाच्या साली पहिल्यांदा फिजिकल घेत होते, नंतर लेखी. तर फिजिकल घेण्यासाठी मित्रांनो नव्वद जागासाठी तीस हजार उमेदवार येत होते, तर तीस हजार उमेदवारांची त्यांना पहिली फिजिकल घ्यावी लागत होती, त्यानंतर लेखी परीक्षा. तर मित्रांनो आता प्रमाण केले एकास पाच, आणि आता देखील समजा नव्वद जागा असल्या तर एकास पाच प्रमाणे मित्रांनो किती जेवढे विद्यार्थी येतील त्यांची पहिली लेखी परीक्षा होईल. आणि लेखी परीक्षा मित्रांनो ऑनलाईन आहे, त्यामुळे अजून देखील पोलिसांचा ताण कमी झालेला आहे. आणि एकास पाच प्रमाणे जर का तुम्ही नव्वद गुणिले पाच केलं तर चारशे पन्नास, म्हणजे दोन हजार चौदा साली जे तीस हजार उमेदवारांची फिजिकल चाचणी घेत होते तर आता फक्त चारशे पन्नासच लोकांची फिजिकल चाचणी घेणार आहे. म्हणजे कितीतरी पटीने पोलिसांचा ताण कमी झाला आहे. दोन हजार चौदा साली पोलिसांना एवढा ताण तणाव भरती प्रक्रिया असताना देखील, लोकसभा निवडणुकीचा काळ असताना देखील पोलीस भरती झाली होती. तर दोन हजार एकोणीसमध्ये पोलीस भरतीचा ताण देखील भरपूर कमी झालेला आहे आणि त्याचप्रकारे इव्हेंट देखील पोलीस भरतीचे कमी करण्यात आलेले आहे. त्यामुळे पोलीस भरती प्रक्रिया जूनमध्ये मेमध्ये होण्याची शक्यता आहे मित्रांनो. एवढं तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे नीट लक्षात घ्या. तर मित्रांनो तुम्हाला मागे जळगावच्या पेपरमध्ये देखील आलेलं होतं की भरती प्रक्रिया नोव्हेंबर, डिसेंबर, ऑक्टोबर या दरम्यान होणार आहे. तर मित्रांनो सरकारने अशा गोष्टी सांगतात, पण हे प्रकारे खोट्या बातम्या सांगत असतात, नोव्हेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये भरती घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागचं बॅकग्राऊंड देखील बघा, कधी पण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये भरती होतच नाही, कारण हिवाळी अधिवेशन असतं. आता पावसाळा चालू होणार आहे, पावसाळ्यामध्ये तर पोलीस भरती घेणं अशक्य आहे. नंतर हिवाळा चालू होतो, हिवाळ्यामध्ये हिवाळी अधिवेशन असतं. तर सरकार काय करतं, पोलीस भरतीच्या मुलांना शांत बसवण्यासाठी नोव्हेंबर डिसेंबर हा आकडा सांगतं आणि नोव्हेंबर डिसेंबर आल्यानंतर अचानक तारीख पुढे ढकलतं आणि फेब्रुवारी महिना सांगतं. म्हणजे तुम्हाला शांत बसवण्यासाठी नोव्हेंबर डिसेंबर तारीख सांगण्यात येते आणि अचानकपणे नंतर थोड्या दिवसांनी फेब्रुवारी महिन्यात डिक्लेअर करतात. तर मित्रांनो, फ फेब्रुवारी सॉरी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये पोलीस भरती काय होणार नाही. पोलीस भरती झाली तर जून मे एप्रिल सॉरी आता एप्रिल महिना पुढे चालू आहे, आठ अठ्ठावीस एप्रिल ही लोकसभेची आपली महाराष्ट्रातील मतदानाची शेवटची तारीख आहे. नंतर मतमोजणी होईल, भरपूर प्रक्रिया होईल. मे महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये पोलीस भरतीची लेखी परीक्षा होऊ शकते. आणि जर लेखी परीक्षा झाली नाही, पोलीस भरती झाली नाही, तर तुम्ही समजून घ्या दोन हजार एकोणीसमध्ये पोलीस भरती होणार नाही. ज्या प्रकारे दोन हजार पंधरामध्ये पोलीस भरती झाली नव्हती त्याचप्रकारे सॉरी दोन हजार पंधरामध्ये पोलीस भरती झाली नव्हती, तुम्हाला माहिती असेल, जुने विद्यार्थी असतील, चौदा नंतर पंधरामध्ये भरती झाली नव्हती. त्याचप्रकारे जर का मे महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये पोलीस भरती प्रक्रिया झाली नाही तर तुम्ही समजून घ्या दोन हजार एकोणीसमध्ये पोलीस भरती होणारच नाही, डायरेक्ट होईल दोन हजार वीसमध्ये. तर हे मित्रांनो पहिले तुम्ही नीट समजून घ्या. मला तर माझ्या माहितीनुसार, माझ्या थोड्याशा अभ्यासानुसार मला तर असं वाटतं की पोलीस भरती झाली तर मे जून या दरम्यान पोलीस भरती होऊ शकते. कारण पहिली लेखी परीक्षा आहे मित्रांनो. लेखी परीक्षेमध्ये उन्हाळा असो पावसाळा असो काही घेणं देणं नसतं, कम्प्युटरवर पेपर असतात. आधी कसं होतं, फिजिक आपले जे पेपर होते जे ग्राउंडला पेपर घेत होते, त्यामुळे पावसाळ्यामध्ये प्रॉब्लेम होत होते. जर पाऊस पडला तर प्रॉब्लेम येत होते परीक्षेला. तर मित्रांनो आता ऑनलाईन पेपर आहेत, ऑनलाईन पेपर असला कम्प्युटरवर पेपर असणार, तर पावसाळ्यामध्ये देखील जून महिन्यामध्ये देखील त्यांनी भरती काढली तर पेपर घेण्यामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आणि जे विद्यार्थी पास होतील पहिल्यांदा फिजिकलच घेणार, दुसऱ्यांदा फिजिकल घेणार आहे आणि प्रमाण देखील एकाच पास केले. म्हणजे जिथे तीस तीस हजार उमेदवारांची फिजिकल चाचणी घेत होते तिथे आता फक्त पाचशे सहाशे हजार लोकांची फिजिकल घेणार आहे. तर एका दिवसामध्ये देखील फिजिकल चाचणी, दोन दिवसामध्ये देखील फिजिकल चाचणी होऊ शकते. तर मित्रांनो तुम्हाला क्लिअर सांगतो, भरती मे जून यामध्ये जर का निघली नाही भरती तर तुम्ही समजून घ्या दोन हजार एकोणीसमध्ये पोलीस भरती निघणारच नाही. सरळ दोन हजार वीसमध्ये देखील दो दोन हजार वीसमध्येच भरती निघेल. जास्तीत जास्त मे महिन्यामध्ये वाट बघा, जून महिन्यामध्ये आणि जास्तीत जास्त जुलै महिन्यामध्ये. हे नोव्हेंबर डिसेंबर सरकार फक्त आश्वासन देतं. ज्यावेळी नोव्हेंबर डिसेंबर महिना येईल तेव्हा सरकार अचानकपणे तारीख पुढे ढकलेल फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर तुम्ही समजून घ्या दोन हजार एकोणीसमध्ये मे, जून, जुलै. जुलै का सांगतो, कारण तुम्हाला मी जे दोन हजार चौदाचे जे पेपर दाखवले तुम्ही बघितलं असेल, जुलै महिन्यामध्ये देखील पेपर झालेले आहेत पोलीस भरतीचे. मुंबईचे पेपर दाखवले, जून महिन्यामध्ये मुंबईचा दोन हजार चौदाचा पेपर झालेला आहे. ऑनलाईन नसताना देखील लोकसभा निवडणुका असताना पोलीस भरती झालेली होती. तर आता देखील होऊ शकते, कारण आता देखील लोकसभा लोकसभेचा काळ आहे. तर मित्रांनो अभ्यास करा आणि त्याचप्रकारे तुमचं थोडंफार जे फिजिकल आहे फिजिकल देखील चालू ठेवा. इव्हेंट कमी केलेले आहेत, लेखीवर भर द्या. पहिल्यांदा लेखी परीक्षा होणार आहे, अख्ख्या महाराष्ट्राला संपूर्ण माहीत पडलेलं आहे. तर जर का अचानक जर का पोलीस भरती काढली तुमची धावपळ उडेल. ज्यांचे डॉक्युमेंट राहिलेले असतील त्यांनी डॉक्युमेंट सर्वात पहिलं क्लिअर करा. आणि अजून एकदा तुम्हाला मी सांगतो, मे जून जुलैपर्यंत भरतीची वाट बघा. भरती निघली नाही तर तुम्ही समजून घ्या भरती होणारच नाही. दोन हजार वीसमध्येच भरती होणार आहे. आणि जे सरकार सांगतो नोव्हेंबरमध्ये भरती काढणार, आजपर्यंत कधी नोव्हेंबरमध्ये भरती झाली नव्हती. आणि नोव्हेंबर तुम्हाला सांगून अचानकपणे सरकारला पण माहिती आहे नोव्हेंबरचं डिसेंबर करणार, डिसेंबरचं जानेवारी करणार, जानेवारीचं बरोबर फेब्रुवारी करणार आणि फेब्रुवारीमध्ये दोन हजार वीसची पोलीस भरती काढणार. तर मित्रांनो जास्तीत जास्त मे जून जुलैपर्यंत वाट बघा, नाही निघली तर भरती होणार नाही, हे तुम्ही समजून घ्या. समजलं असेल पोलीस भरती होणार आहे की नाही होणार आहे. आणि त्याचप्रकारे तुमचा अजून देखील काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा आणि त्या कमेंटचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देणार मित्रांनो. कारण पोलीस भरती होणार की नाही होणार हा सर्वात मोठा टॉपिक टॉपिक आहे आणि त्याचप्रकारे होता देखील आणि हाही देखील. तर तुम्ही जे कमेंट करणार त्याचं मी तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर व्हिडिओच्या पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल. तुमचे काही प्रश्न असेल किंवा माझ्याकडून काही बोलण्याचं राहिलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याचे उत्तर तुम्हाला व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटेल. तर मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मे जून जुलैपर्यंत वाट बघा. जुलै का म्हणतो, कारण दोन हजार चौदाचे तुम्ही पेपर बघितले, जुलै महिन्यामध्ये देखील पेपर झालेले होते पावसाळ्यामध्ये. तर यावर्षी तर ऑनलाईन पेपर आहेत, होऊ देखील शकतात. मे जून जुलैपर्यंत वाट बघा, भरती नाहीच निघली तर समजून घ्या पोलीस भरती होणार नाही. आणि त्याचप्रकारे इतर ज्या रेल्वेच्या डीच्या, रेल्वे सीच्या किंवा टी सी अशा भरपूर जागा निघलेल्या आहेत, तिथे देखील ट्राय करा. पोलीस भरती तुम्हाला पोलीस व्हायचं हे मला पण माहिती आहे. पोलीस होण्यासाठीच तुम्ही व्हिडिओ बघताय, सबस्क्राईब केले, भरपूर काही गोष्टी केल्यात. तर एक टाइमपास म्हणून देखील करा. तुम्हाला जर का रेल्वे डी सीचा फॉर्म भरायचा असेल देखील एक चान्स आलेला आहे, आपल्याकडे संधी आलेली आहे. रेल्वे पोलीस भरती नाही तर ते देखील एकदा ट्राय करा. ट्राय द्यायला काय जात आहे, तुम्हाला तेवढं नॉलेज भेटेल, तुमचा अभ्यास किती ते देखील तुम्हाला त्या परीक्षेच्या माध्यमातून कळेल. तर मित्रांनो पोलीस भरतीचे फॉर्म भरा, त्याच्या आधी जर का कोणते फॉर्म सुटले तर ते देखील फॉर्म नक्की भरा मित्रांनो. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो नक्की कळवा.